बघा, प्रेक्षागृहाच्या लांबी आणि रुंदीचं गुणोत्तर तीनास दोन. जर छताचं क्षेत्रफळ सहाशे वर्ग मीटर आणि चार भिंतीचं क्षेत्रफळ पंधराशे वर्ग मीटर असेल तर त्या कक्षाची उंची किती असा प्रश्न प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रेक्षागृह लक्षात घ्या. अगदी सोप्या पद्धतीनं सांगायचं झाल्यास हे उदाहरणार्थ प्रेक्षागृह आहे. लेकरांनो लक्ष द्या, एक प्रकारची ही इष्टिका चित्ती आणि या इष्टिका चित्तीवर आधारित हा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या, या प्रेक्षागृहामध्ये प्रश्नात दर्शवलेली माहिती अशी, छताचं क्षेत्रफळ सहाशे वर्ग मीटर. हा या प्रेक्षागृहाचा छत, जिथं मी अशा पद्धतीचं रेषा जरसं डार्क करतो, हा झाला छत आणि या छताचं क्षेत्रफळ लक्ष द्या बरं का, सहाशे वर्ग मीटर म्हणजे सहाशे चौरस मीटर. प्रश्न म्हणते की लांबी रुंदीचं गुणोत्तर तीनास दोन. मग आता लांबी आणि रुंदी कशाची? हा छत, या छताला एक आयात समजा, अशा पद्धतीच्या ही एक भिंत समजा, पायथ्याशी असलेली एक भिंत समजा, इकडली मागची, इकडली इकडली, असे सहा पुष्टे, इकडला एक, हा दोन, इकडचा तीन, चार, वरचा पाच, खालचा सहा. लक्ष द्या. मग हा जो एक पुष्टा म्हणजे छत आहे, हा आयत आकृती आहे आणि इथं लांबी आणि रुंदीचं गुणोत्तर तीनास दोन. मग या दिलेल्या दर्शवलेल्या माहितीवरून लेकरांनो लांबी आणि रुंदी कशाची हो? एकंदरीत भिंतीची, एका पुष्ट्याची आपण काढू शकतो. या लांबी रुंदीचं गुणोत्तर तीनास दोन. प्रत्यक्षात लांबी प्रत्यक्षात रुंदी किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. लेकरांनो लक्ष द्या, इथं तीन यक्स गुणिला दोन यक्स समोर छताचं क्षेत्रफळ, छताचा हा एक पुष्टा, या पुष्ट्याची लांबी आणि रुंदी, हे पुष्टे सगळे समान आहेत.
आणि या पुष्ट्याचं क्षेत्रफळ दर्शवलं सहाशे चौमी. म्हणून हे गुणोत्तर गुणिला स्वरूपात लेकरांनो हा गुणाकार लक्ष द्या. तीन दोन्ही सहा यक्स वर्ग समोर सहाशे. आता यक्स वर्गला एकटं करा, सहाशे कडे जाताना सहा भागीला हा भाग जातो शंभर न. आता हे वर्गपद घालवायचं म्हणून हे शंभर वर्गमुळात आणि शंभरचं वर्गमूळ दहा, हे उत्तर मीटर मध्ये. म्हणजे तीन गुणिला मिळाल्या एक्स ची किंमत या गुणोत्तरात तीस मीटर ही झाली लांबी. आता दोन गुणिला एक्स ची किंमत दहा म्हणजे वीस मीटर ही झाली रुंदी या पृष्ठ्याची. लक्ष द्या. आता उत्तराकडे गणित म्हणते की चार भिंतीचं क्षेत्रफळ पाचशे वर्ग मीटर. कोणत्या चार भिंती? या छताचा खेळ आटपला. चार भिंती कोणत्या? ही इकडली एक, ती तिकडली, ही इकडली पलीकडली, ह्या चार भिंती आणि त्यांचं क्षेत्रफळ पंधराशे वर्ग मीटर. आता या दर्शवलेल्या माहितीवरून आपण उंची काढू. याची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. कंसामध्ये लांबी मिळाली त्या पुष्ट्याची तीस, इथं गुणीला काय हो उंची अधिक दुस दुसरा पुष्टा लांबी तीस गुणीला उंची एच परत अधिक. आता रुंदी मांडतो, रुंदी वीस गुणीला उंची अधिक रुंदी वीस गुणीला उंची. ही अशी मांडणी का केली? इथं लांबी दोन कंसामध्ये, लांबी सोबत रुंदी असणारच. लक्ष द्या. जशी सावली एखाद्या वस्तूला सोडत नाही तसं लांबी रुंदीला सोडणार नाही. ह्या दोन भिंती आणि ह्या दोन भिंती, इथं दोन कंसामध्ये रुंदी मांडली, दोन कंसामध्ये लांबी मांडली, सोबत यच गुणीला घेतली. आपल्याला काय काढायचं? उंची काढायची. समोर या चार भिंतीचं क्षेत्रफळ पंधराशे काय हो वर्ग मीटर म्हणजे चौमी. आता तीस तीस साठ यच अधिक वीस वीस हा गुणाकार जर केला तुम्ही एखाद्या वेळेस वाढवा एक वळ, तीस गुणीला एच म्हणजे तीस एच अधिक तीस गुणीला एच म्हणजे तीस एच अधिक वीस गुणीला एच म्हणजे वीस एच अधिक वीस गुणीला एच म्हणजे वीस एच. समोर पंधराशे चौमी हे चार भिंतीचं क्षेत्रफळ. लेकरांनो लक्ष द्या. आता बघा, ही बेरीज करा. तीस तीस साठ एच अधिक वीस आणि वीस चाळीस एच समोर पंधराशे चौमी. ही बेरीज शंभर एच समोर पंधराशे चौमी. एचला एकटं करू. या पंधराशे कड जाताना हे शंभर आता लेकरांनो भागीला आणि हा भाग शून्याला शून्य काटा पंधरानं जातो, म्हणजे ही हाईट आपल्याला मिळताना दिसते काय हो, पंधरा मीटर. लक्षात आलं तुमच्या? त्या कक्षाची उंची किती, तर पंधरा मीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट, तसेच इष्टिका चित्ती या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.